पिकाची परिस्थिती दिसेल या पद्धतीने असा एक फोटो काढायचा. यामध्ये आता आपण पिकाचा फोटो काढल्यानंतर अपलोड इन प्रोग्रेस आहे. यानंतर अचूक निदान इथे बघा आपल्याला मिळालेलं आहे. शेतकरी बंधूंनो, तुमच्या पिकावर कीड, रोग किंवा पोषणाची कमतरता आढळते का? योग्य उपचार वेळेवर न मिळाल्यामुळे नुकसान होत आहे का? तर या समस्येवर उपाय म्हणजे एक ॲप आहे, plantix. हे ॲप आपल्या पिकाचे एका डॉक्टरसारखे काम करते. plantix हे एक ॲग्रिकल्चरल ॲप आहे जे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकावरील रोग, कीड आणि पोषणातील कमतरता ओळखण्यास मदत करते. फक्त पिकाचा फोटो काढा आणि लगेच रोग, कीड आणि पोषणातील कमतरतेची अचूक माहिती मिळवा, ही या ॲपची खासियत आहे. हे ॲप तुम्हाला जैविक आणि रासायनिक उपाय सुचवतं, त्यामुळे योग्य निर्णय घेता येतो. शेतकरी बंधूंनो, हे ॲप आपल्याला तज्ज्ञ जसे मार्गदर्शन करतात त्या पद्धतीनेच आपल्याला अचूक माहिती देते की आपल्या शेतावर किंवा आपल्या पिकावरती कशाचा प्रादुर्भाव झालेला आहे, याची अचूक माहिती या ॲपद्वारे आपल्याला मिळू शकते. त्यामुळे आपल्याला आपल्या पिकावरती कीड, रोग किंवा पोषणाची कमतरता आहे की नाही याच्याबद्दल पूर्ण माहिती मिळेल. तर आता आपण बघूया हे ॲप काम कसं करते. ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला टेक अ फोटो हे ऑप्शन दिसेल. त्यानंतर आपण तिथे क्लिक करून आपल्या शेतामधील जे आपल्याला पिकाची परिस्थिती दिसेल या पद्धतीने असा एक फोटो काढायचा. यामध्ये आता आपण पिकाचा फोटो काढल्यानंतर अपलोड इन प्रोग्रेस आहे. यानंतर अचूक निदान इथे बघा आपल्याला मिळालेलं आहे. आपण पेरू पिकाच्या पानाचा फोटो काढला होता, त्यामुळे यांनी इथे दाखवलेले काळसर बुरशी म्हणजे काजळी आहे व काजळी ह्या कशामुळे होते, याचे सिम्पटम्स काय आहेत यामध्ये व्यवस्थित मांडणी केलेली आहे. यामुळे आपण अचूक ओळखू शकतो की नक्की आपल्या पिकावर कशाचा परिणाम झालेला आहे. तर या पद्धतीने माहिती पण दिलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला रासायनिक व जैविक उपाय कोणते करू शकतो आपण त्याच्याबद्दल पण आपल्याला याच्यात माहिती दिलेली आहे. तर या प्रकारे हे ॲप एक खूप चांगले ॲप आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी या ॲपच्या माध्यमातून आपल्या पिकाच्या परिस्थितीबद्दल आपण जाणून घ्यावे व आपल्याला जर त्या कीड रोग काय आहे हे जर आपल्याला कळाले, आपण कृषी केंद्रामध्ये झाल्यानंतर त्यांना सांगायची आवश्यकता नाही पडणार की आम्हाला औषधे, आपण स्वतः औषधी मागू शकतो की आम्हाला आमच्या शेतावरती असा असा कीड रोग किंवा अन्नद्रव्याची कमतरता आहे, यानुसार हे हे आम्हाला निविष्ठा पाहिजे. शेतकरी बंधूंनो, एक चांगल्या प्रकारचं ॲप आहे. आपण सर्वांनी हे plantix app वापरून बघावं व नक्कीच आपल्याला याचा 100% चांगल्या प्रकारचा फायदा होईल.
हे ॲप वापरावे हे सांगण्यामागचे कारण असे आहे की गेल्या 2 वर्षापासून मी स्वतः हे ॲप वापरले आहे आणि त्याबद्दल माझा अनुभव खूप चांगला आहे. शेतीसाठी आवश्यक अचूक मार्गदर्शन, हवामान अंदाज आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती या ॲपद्वारे सहज मिळते. तुम्हीही आजच हे ॲप डाउनलोड करा आणि आपल्या पिकाचे स्वतःच तज्ज्ञ डॉक्टर व्हा. धन्यवाद.